नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज आपण खूप महत्त्वाची गोष्ट ऐकणार आहोत. या गोष्टीचे नाव आहे कार्यसंस्कृती. खूप प्रसिद्ध सिनेनट म्हणजेच फेमस ॲक्टर दिलीप कुमार व उद्योगपती म्हणजेच बिझनेसमॅन नवल टाटा यांच्याबद्दल ही गोष्ट आहे. फिल्म इंडस्ट्रीमधील फेमस ॲक्टर दिलीप कुमार हे एकदा विमानाने अमेरिकेतून भारतात येत होते. विमानामध्ये त्यांच्या शेजारी बिझनेसमॅन नवल टाटा बसले होते. त्यावेळी दिलीप कुमार हे खूप प्रसिद्ध होते, त्यांना सगळेच ओळखत होते. पण नवल टाटांनी दिलीप कुमारांची विशेष दखल घेतली नाही. त्यांच्या शेजारी बसून सुद्धा नवल टाटा आपला लॅपटॉप काढून वेळ न घालवता त्यांनी लगेचच कामाला सुरुवात केली. संपूर्ण प्रवास ते एकाग्रतेने, पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी, फोकस ठेवून त्यांनी आपले काम पूर्ण केले. मुंबईला उतरल्यानंतर दिलीप कुमारांनी स्वतः आपल्या सिनेमाचे कॅसेट्स नवल टाटा यांना दिल्या. टाटांनी लगेच आपल्या सेक्रेटरी यांना त्या कॅसेट दिल्या. बाळा, काही दिवसांनी दिलीप कुमारांनी टाटांना फोन करून कॅसेट्सविषयी विचारले. त्यांनी कॅसेट्स पाहिल्या का याची त्यांना खूप उत्सुकता होती. तेव्हा त्यांना कळले की टाटा आपल्या कामामध्ये सदैव इतके व्यस्त असतात की त्यांना सिनेमे पाहायला सवडच मिळत नाही व ते वेळ विनाकारण बिलकुल वाया घालवत नाही.
बाळा, हे दोन्ही व्यक्ती म्हणजे दिलीप कुमार व टाटा हे त्यांच्या त्यांच्या कामात खूप फोकस्ड होते. दिलीप कुमार यांनी अभिनयात तर टाटा यांनी औद्योगिक क्षेत्रात आपले काम निरंतर चालू ठेवत आपल्या आपल्या क्षेत्रात त्यांनी खूप उंची गाठली. तर एकाग्रता म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, फोकस्ड राहणे, तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे याच्याकडे व्यवस्थित लक्ष देणे, आळस न करणे, वेळेचा सदुपयोग करणे ही आपली कार्यसंस्कृती आहे. हे कोणत्याही क्षेत्रात, व्यवसायात यशाचे रहस्य आहे. बाळा, तुला ही संपूर्ण कार्यसंस्कृती व्यवस्थित ज्ञात आहे व ती तुझ्यामध्ये व्यवस्थित आहे, त्यामुळे तू यशाची शिखरे गाठणार आहेस. धन्यवाद.